जो डर गया समझो मर गया असं म्हणत गब्बरने एकोणीसशे पंच्याहत्तर साली कमाल केली होती. पण आता या बॉलिवूड स्टार्सवर घाबरून राहायची वेळ आली का असा प्रश्न पडतोय. सैफ अली खानवर झालेला हल्ला हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. मध्यंतरी सलमान खानला धमक्या मिळत होत्या, त्यानंतर शाहरुख खानच्या घराची सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याच्या अगोदरच दोन ते तीन दिवस आधी रेकी करण्यात आली होती. त्यामुळे ही मुंबई आता या बॉलिवूड स्टारसाठी नेमकी सेफ आहे का असा प्रश्न पडतोय. सैफ अली खान याच्याकडे अमाप संपत्ती आहे, यामुळे त्यांनी नक्कीच ते बॉडीगार्ड्स आणि त्याच्या घराच्या सुरक्षेवर खर्च केलेली आहे. मग तरीही हा हल्ला झाला कसा? फक्त सैफ अली खानच नाही तर मुंबईत राहणारे सर्वच्या सर्व बॉलिवूड स्टार हे आत्ताच्या घडीला अनसेफ आहेत का असा प्रश्न चाहत्यांकडनं विचारला जातोय. त्याची नेमकी कारणं काय आहेत, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. बॉलिवूड स्टार सैफ अली खान याच्यावर त्याच्या राहत्या घरी गुरुवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास हल्ला झाला. त्यानंतर त्याच्या तसेच राज्याच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. बॉलिवूड स्टार सुरक्षेवर मोठा खर्च करतात. सैफ अली खान, सलमान खान, शाहरुख खान यांच्या सुरक्षेवर मोठा खर्च होतो. त्यानंतरच त्यांच्यासह सर्व स्टार हे अनसेफ आहेत का असा प्रश्न बॉलिवूड स्टारसह त्यांच्या चाहत्यांना पडलाय. रवी सिंह हा दहा वर्षांपासून जास्त काळ शाहरुख खानचा बॉडीगार्ड आहे. त्याला दोन पॉईंट सात कोटीचं वार्षिक पॅकेज आहे. इंडस्ट्रीमध्ये सर्वाधिक पगार घेणारा हा बॉडीगार्ड आहे. गुरमीत सिंह जॉली उर्फ शेरा हा एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलमान खानचा बॉडीगार्ड आहे, ज्याला दोन कोटी रुपयाचं पॅकेज आहे असं सांगतात. युवराज घोरपडे हा आमिर खान याचा सुरक्षा रक्षक आहे, त्यालाही दोन कोटीचं पॅकेज आहे. पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र शिंदे यांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान अमिताभ बच्चन यांचा बॉडीगार्ड म्हणून काम केलं होतं. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांनाही या वेळेला एक पॉईंट पाच कोटीचं पॅकेज होतं. अक्षय कुमार याचा बॉडीगार्ड श्रेयस थेले याला एक पॉईंट दोन कोटीचं पॅकेज असल्याचं बोललं जात आहे. लाईफस्टाईल आशियानुसार सैफ अली खान आणि त्याची पत्नी करीना कपूर खान परिवारासोबतच वांद्रे येथील सद्गुरू शरण अपार्टमेंटमध्ये राहतात. हे घर प्रसिद्ध इंटेरियर डिझायनर दर्शिनी शाह यांनी डिझाईन केलंय. सैफ अली खान ज्या अपार्टमेंटमध्ये राहतो त्या बिल्डिंगमध्ये थ्री बी एच के फ्लॅटची किंमत दहा कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. सैफ याच्या अपार्टमेंटची किंमत ही पंचावन्न कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. सैफ अली खान याच्या अपार्टमेंटमध्ये सिक्युरिटी ही चोवीस तास असते. सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरेज आहेत. सैफ याच्या घरामध्ये परवानगीशिवाय कोणालाही जाताच येत नाही. काही रिपोर्ट्सनुसार सैफ अली खान त्याच्या परिवारासाठी सुरक्षेत लाखो रुपये खर्च करतो असेही समोर आलंय. तसेच त्यांच्याकडे प्रायव्हेट बॉडीगार्ड्सही आहेत. ते नेहमी सैफ अली खान आणि करीना कपूर याच्या सुरक्षेसाठी तैनात असतात. हे एवढं सर्व असूनही आरोपीने सैफ याच्या घरात सुरक्षा व्यवस्था कशी काय भेदली हा मोठा प्रश्नच आहे. या सुरक्षा बेसवरच त्याची आतापर्यंतची संपत्ती किती तेही आपण पाहूया. सैफ अली खान बॉलिवूडमधील तीन सर्वात मोठ्या खानांपैकी एक नसला तरी त्याने निश्चितपणे स्वतःला हिंदी चित्रपट उद्योगातील सर्वात यशस्वी अभिनेत्यांपैकी एक म्हणून स्थापित केलंय. अभिनेत्री शर्मिला टागोर आणि क्रिकेटर मनसूर अली खान पतौडी यांचा हा मुलगा.
या नवाबने एकोणीसशे शहाण्णव मध्ये यश चोप्रा दिग्दर्शित परंपरा या चित्रपटाद्वारे भारतीय चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. तीस वर्षांच्या कालावधीत सैफ अली खान हा बॉलिवूडमधील सर्वात जास्त मागणी असलेला अभिनेता म्हणून बनला, ज्याने त्यांच्या पिढ्यानपिढ्या संपत्ती व्यतिरिक्त त्याच्या आश्चर्यकारक निव्वळ संपत्तीमध्ये देखील योगदान दिलंय. त्याच्या मोठ्या कारकिर्दीत अभिनेत्याने संघर्ष आणि पुनरागमनाच्या कथांचा योग्य वाटा उचललाय. त्याच्या कारकिर्दीच्या एका टप्प्यावर सैफने एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या चार वर्षात दहा back to back flop picture दिलेत आणि हा त्याच्या कारकिर्दीतला एक कठीण टप्पा आहे. दोन हजार एक मध्ये फरहान अख्तरच्या दिग्दर्शनातील पदार्पणात दिल चाहता है, ज्याने त्याच्या कारकिर्दीला एक चांगलाच मार्ग दिला. कल हो ना हो दोन हजार तीन, हम तुम दोन हजार चार, सलाम नमस्ते दोन हजार पाच, रेस दोन हजार आठ, लव आजकल दोन हजार नऊ आणि यासारखे असेच यशस्वी चित्रपटांमध्ये त्याने योगदान दिलंय. सैफने नाईन्टीजच्या दशकातील अभिनेत्यांपासून ते आधुनिक काळातील मुलगा हे नेक्स्ट डोअर हिरो बनला होता. सेक्रेड गेम्स दोन हजार अठरा एकोणीस, नेटफ्लिक्सची पहिली मूळ भारतीय मालिका आणि प्राईम व्हिडिओची तांडव दोन हजार एकवीस यांसारख्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरही त्याने आपला जलवा कायम ठेवलेला आहे. C N B C T V एटीच्या रिपोर्टनुसार सैफ अली खानची तब्बल बाराशे कोटी रुपयांची संपत्ती आहे, ज्यामध्ये त्याच्या चित्रपटाची फी, ब्रँड एन्डॉर्समेंट, गुंतवणूक, उद्योजक उपक्रम आणि भव्य पतौडी पॅलेसचा समावेश आहे. अनेक अहवालांनुसार तो एका चित्रपटासाठी सुमारे दहा ते पंधरा कोटी रुपये आकारतो. दुसरीकडे तो ब्रँड एन्डॉर्समेंटसाठी एक ते पाच कोटी रुपये आकारतो. इतका श्रीमंत असूनही सैफ अली खान त्याच्या घरातही सुरक्षित नाहीये का, असा मोठा प्रश्न आता त्याच्या चाहत्यांना पडलाय. बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत आणि प्रमुख व्यक्तींपैकी एक असूनही सैफ अली खानने अशा परिस्थितींचा सामना केलाय जिथे त्याच्या सुरक्षिततेवर प्रश्न निर्माण झालाय. या असुरक्षिततेमागील कारण हे मल्टीलेयर्ड असू शकतं, सामाजिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक घटकांमध्ये रुजलेले आहेत आणि आता ती कारणं नेमकी कोणती आहेत तीही पाहूया. सैफ अली खान हा एक मुस्लिम शाही वंशाचा आहे. त्याने हिंदू महिलांशी म्हणजेच अमृता सिंग आणि करीना कपूर अशा दोनदा लग्न केले. त्याच्या कौटुंबिक निवडी, वैयक्तिक जीवन आणि सार्वजनिक विधानांवर अनेकदा टीका आणि विवाद झालाय. आता सगळ्यात आधी इथे हेही लक्षात घ्यायला हवं की सैफ अली खानवर झालेला हा हल्ला कोणत्याही धार्मिक संघटनेने केलेला नाही, तो पोलिसांच्या मते एका चोराने केलाय, ज्याला ते कोणाचं घर आहे हेही माहीत नव्हतं. अर्थात या हल्ल्याचा आणि शाहरुख खानच्या घराच्या रेकी केल्याचा काही संबंध आहे असं वाटत नाहीये, पण तरीही या तपासाच्या मुळाशी काय निघतंय हे पाहावं लागणार आहे. त्याच्या मुलाच्या तैमूरच्या नावाने समाजाच्या काही वर्गांमध्ये संताप निर्माण झाला होता, कारण तैमूर ऐतिहासिकदृष्ट्या भारतावर आक्रमण करणाऱ्या मध्य आशियाई विजेत्याचा संदर्भ घेतो, ज्यामुळे विरोधकांनी सैफवर अत्याचारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीचा गौरव केल्याचा आरोप केला होता. आणि याचा संदर्भ घेत जितेंद्र आव्हाड यांनी यामागे कट्टरवादी असल्याचा आरोप केला होता.
तसं पाहायला गेलं तर मुंबईच्या वांद्रे पश्चिम भागामध्ये अनेक सेलिब्रिटीज राहतात. याबरोबर मोठ्या प्रमाणात उद्योगपती ही या भागामध्ये वास्तव्यास आहेत. अशा वेळेला या ठिकाणी सुरक्षा ही राज्याच्या आणि मुंबईच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून या सेलिब्रिटीज एरियामध्ये म्हणजे सेलिब्रिटी परिसर म्हणून ओळखला जाणारा वांद्रेचा भाग असुरक्षित असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याला नक्की जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकही विचारतायत. काही महिन्यांपूर्वीच बॉलिवूडचा भाईजान म्हणून ओळखला जाणारा सलमान खान याच्या घरावर अज्ञातांनी गोळीबार केला होता. यामुळे एकच खळबळ उडाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंडरवर्ल्ड को मिट्टी में मिला देंगे अशी घोषणा केली होती. लॉरेन्स बिश्नोई या गँगने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली होती. मात्र यानंतरही हे प्रकार वांद्रे परिसरामध्ये पाहायला मिळाला. पुढे महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा माजी आमदार बाबा सिद्दीकी यांना तर ऐन दसऱ्याच्या दिवशीच गोळी झाडून हत्या करण्यात आली. यावेळी लॉरेन्स बिश्नोई गँगनेच या हत्येची जबाबदारी घेतली. मात्र पुढे या तपासात पोलिसांना मूळ सूत्रधारापर्यंत पोहोचताच आलं नाही. आता सैफ अली खान या सिने अभिनेत्यावर घरात घुसून जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा हल्ला देखील तितकाच धक्कादायक असून यामागे कोण जबाबदार याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. आरोपीने त्याच्या घरात शिरून चोरीच्या उद्देशाने का होईना पण सैफ अली खानवर हल्ला केला. आता या घटनेची चौकशी अजूनही सुरूच आहे. त्याच्यावर हल्ला केलेला आरोपी हा अजूनही फरारच आहे. तो जेव्हा पोलिसांच्या हाती सापडेल तेव्हाच काय ते खरं कारण समोर येईल. तोपर्यंत तुम्हाला या हल्ल्याबद्दल काय वाटतं? सैफ अली खानची सेफ्टी अपुरी होती का, की त्या सेफ्टी मधूनच कोणी गद्दार निघाले? या हल्ल्यामागे नक्की उद्देश काय असावा? प्रथम दर्शनी तरी ही घरफोडी असल्याचं समोर येत आहे, पण अजूनही यामध्ये काही ट्विस्ट अँड टर्न्स येऊ शकतात का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.